सर्वप्रथम आपणा सर्वांस श्री गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. दोन वर्षापूर्वी ग्रामीण भागातील पारंपरिक व्यवसायांना बाजूला सारून एक नवीन व्यवसाय सुरू केला. ग्रामीण भागामध्ये हा व्यवसाय तग धरेल का याची शंका होती. आपण आपल्या व्यवसायाशी प्रामाणिक राहिलो तर काय होऊ शकतं याचा प्रत्यय आम्हाला ह्या दोन वर्षामध्ये आला. पंचक्रोशीतील जनतेनं जे भरभरून प्रतिसाद दिला त्याच जोरावरती आम्ही एक स्वप्न पाहिले आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेक हातांनी मदतही केली. सर्वप्रथम हा व्यवसाय आपल्या जागेत चालू करणे हे एक मोठं धाडस होतं. त्यासाठी एक सुसज्ज इमारतीची आवश्यकता होती आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न चालू केले. या उभारणीमध्ये सर्व कुटुंबाने सदस्यांनी खूप मोठा वाटा उचलला होता. प्रत्येकानं आपल्या पद्धतीनं खूप मेहनत घेतली. त्याच जोरावरती ही इमारत सर्वांचं सहकार्य खूप मोलाचं ठरलं. दोन महिन्याच्या अथक परिश्रमानंतर ही इमारत रंगरूपात यायला सुरुवात झाली. ही इमारत उभारणीबरोबरच इतर कार्यात देखील अनेकांनी खूप मोठा हातभार लावलेला आहे. त्या सर्वांचं खरं तर मनापासून आभार. पूर्वीच्या ठिकाणी ग्राहकांना येणाऱ्या समस्यांवरती अभ्यास करून या ठिकाणी ग्राहकांना जितक्या जा चांगल्या सुखसुविधा देण्यात येतील त्यासाठी प्रयत्न केले गेलेले आहेत. ग्राहकांना उत्तम सुवि सुविधा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
हॉटेलचं उद्घाटन श्री मनोहर दगडू धनावडे साहेब तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं. सदर कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील अनेक व्यक्तींनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व नागरिकांचे मनापासून आभार. खरं तर आपल्या ह्या प्रेमाच्या जोरावरतीच आम्ही हे पाऊल उचलू शकलो. आपण आमच्यावर दाखवलेला हा विश्वास सार्थ करण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहू. हे हॉटेल मुक्काम पोस्ट साखर बामणवाडी येथे साखर हायस्कूलच्या शेजारी आहे. शुभेच्छारूपी आशीर्वाद कायम आमच्यासोबत राहील अशी आशा बाळगतो. धन्यवाद.